ज्यांचे ज्यांचं मूळ नक्षत्र आहे, मूळ नक्षत्र असणाऱ्या लोकांसाठी हा खास विशेष व्हिडिओ. अशी लोकं लहानपणापासूनच हट्टी, जिद्दी स्वभावाची असतात. आपलंच खरं केल्याशिवाय राहत नाहीत. लहान असतील, मोठी असतील, भावंड असतील तर ही लोकं भावंडाचं, आई वडिलांचं देखील ऐकत नाहीत. बऱ्याचदा मेजर प्रॉब्लेम्स यांचे हे असतात. मूळ नक्षत्राची लोकं हे यांना मॅरिड लाईफमध्ये पण खूप प्रॉब्लेम असतात. यांच्या पतीपत्नीमध्ये बऱ्याच अडचणी, भांडणं, तंटा ह्या गोष्टी होत असतात नेहमी. मेजॉरिटी केसेसमध्ये मी पाहिलेलं आहे, क्वचित एखादा केस सोडलं तर ह्या गोष्टी होत नाहीत. परंतु ह्या लोकांनी नेहमी आपलंच खरं करणं कमी करावं, सोडावं, सल्ला मोठ्यांचा नक्कीच घ्यावा आणि शहाणपणाने निर्णय घ्यावे. अंधाधुंदी, घाईघाईमध्ये ह्या लोकांना खर्चावरती नियंत्रण नसतं. हे कितीही खर्च करायला मागे पुढे पाहत नाहीत. गरज नसताना वायफळ खर्च ही लोकं सर्वात जास्त करताना पाहिलेली आहेत. ह्यांच्याकडे पैसा राहत नाही, बँक बॅलन्स देखील ह्यांचा राहत नाही. मेजर केसेसमध्ये मी पाहिलेलं आहे, एखादी केस सोडून देऊया. म्हणून मोठ्यांचा सल्ला घेणं फार महत्त्वाचं ठरेल. आपल्या आईवडिलांच्या विरोधामध्ये लग्न अवॉइड करावं. आपल्या चुकामुळे तुम्हाला भयंकर त्याचे भविष्यात परिणाम भोगावे लागू शकतात. धन्यवाद.